उन्हाळ्यासाठी खास असे शक्तिवर्धक लाडू कसे करायचे ते बघूया, जे तुमची ऊर्जा टिकवून ठेवतील आणि रोजचा एक लाडू पुरेसा आहे. या उन्हाळ्यामध्ये नक्की ही रेसिपी बनवा. कशी करायची चला तर बघूया. त्यासाठी नाचणी सत्व घ्यायचं आहे. नाचणी सत्व इथे मी घरीच तयार केलं आहे, रेसिपी चॅनलवर आहे. तर नाचणीला मोड आणून त्याचं पीठ तयार करायचं. पीठ चाळून घेत असताना असा बारीक रवा आपल्याला मिळतो. या रव्यापासूनच आता मी लाडू बनवणार आहे. तुम्ही हवं तर पिठापासून देखील बनवू शकता, प्रोसेस सगळी सारखीच आहे. एक टेबलस्पून तुपामध्ये एक टेबलस्पून डिंक चांगला तळून घेतला. त्यानंतर एक कप मखाने छान असे तुपावर भाजून घेतलेले आहेत. परत थोडंसं तूप घालून काजू बदाम देखील छान तुपामध्ये परतून घेतले. एक टेबलस्पून किशमिश, सीड्स असतील तुमच्याकडे घरामध्ये उपलब्ध तर ते देखील तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. त्यानंतर दोन तीन टेबलस्पून तूप घालायचे आणि छान असा हा नाचणीचा रवा जो आपण तयार केला आहे तो खमंग असा मंद आचेवर भाजून घ्यायचा. सात ते आठ मिनटं लागले, रवा छान भाजला गेलाय. तुम्ही इथे नाचणी सत्व किंवा नाचणीचं जे बारीक पीठ असतं ते देखील वापरू शकता. त्यानंतर बघा सगळं साहित्य छान भाजून घेतलंय. यापैकी सीड्स आणि किशमिश मी बाजूला ठेवले आणि बाकीचं सगळं साहित्य मिक्सरच्या सहाय्याने जाडसर असं वाटून घेतलंय. आता सगळं साहित्य मोजून घ्यायचं कपाने किंवा वाटीने आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये तूप घालायचं. तूप वितळलं की त्यामध्ये गूळ घालायचा, बारीक चिरलेला गूळ वितळवून घ्यायचा. वितळल्यानंतर लगेच त्यामध्ये तूप घालायचं. लगेचच हे गुळाचं मिश्रण लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचं, मिक्स करायचं. लाडूसाठी तयार केलेलं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. वेलची पूड चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत. लाडू वळत नसतील तर थोडासा तुपाचा वापर करू शकता. छोट्या छोट्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे. रोजचा एक लाडू अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना खायला द्यायचा. या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा. धन्यवाद.